सातपूर गोळीबार प्रकरणातील व खंडणीच्या गुन्ह्यात असलेल्या सराईत आरोपितास अंबड गुन्हे शाखेने केले जेरबंद. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला फरार असलेल्या आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भगवान जाधव, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम अशांना सातपूर पोलीस ठाण्याकडील खुनाचा प्रयत्न तसेच खंडणी व फायरिंगमधील आरोपी सन्नी उर्फ ललित विठ्ठलकर हा नाशिकमध्ये येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील मोतीलाल पाटील व अंमलदार यांनी दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी अंबिका टेक्स्टाईल, आडगाव, नाशिक या ठिकाणी सापळा लावून सन्नी उर्फ ललित अशोक विठ्ठलकर, सावतानगर, सिडको, नाशिक यास ताब्यात घेतले. आरोपिताचा पडताळणी केली असता त्याच्यावर सातपूर पोलीस ठाणे येथे गुन्ह्यातील आरोपी तसेच अंबड पोलीस ठाणेकडील खंडणीच्या गुन्ह्यात तो पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपितावर खालीलप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्र्यंबकेश्वर, अंबड, नाशिक रोड तसेच सातपूर पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील साक्षीदार यांच्या पथकाने सुरत येथे जाऊन शोध घेऊन त्यांना पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे सादर केले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे किशोर काळे, परिमंडळ 2 संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शेखर देशमुख, अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, प्रवीण बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भगवान जाधव व सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. सदरची कामगिरी करताना मोलाचे सहकार्य तारडे मॅडम व त्यांच्या तांत्रिक विश्लेषणकडील स्टाफ यांनी केले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.